धुळे तालुक्यातील गोंदूर सरपंचपदी सौ कल्पना प्रदीप भदाने यांची बिनविरोध निवड. याबाबत वृत्त असे की धुळे तालुक्यातील गोंदूर ग्रामपंचायत सरपंच कैलास पाटील यांनी राजीनामा दिल्यामुळे नवीन सरपंच पदाची निवडणूक बिनविरोध करीत सरपंच म्हणून कल्पना प्रदीप भदाने यांची निवड गोंदूर ग्रामपंचायत कार्यालयात सरपंच अनिता कैलास पाटील यांनी आपला पदाचा राजीनामा दिला. त्यामुळे सरपंच पदाची निवडणूक आज झाली. या निवडणुकीसाठी निवडणूक निर्णय अधिकारी व मंडळ अधिकारी महाले नाना कुशीत काकडे, ग्रामपंचायत अधिकारी सुधीरजी भामरे, नकाने ग्रामपंचायत अधिकारी सुनील सुरसे यांनी कामकाज पाहिले. निवडणुकीत कल्पना प्रदीप भदाने यांचा एकमेव अर्ज असल्याने यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी उपस्थित उपसरपंच हिरामन पाटील, सदस्य शरद भदाने, रामकृष्ण नेरकर, शरद पुंडलिक पाटील, कमलाबाई नरहर पाटील, वानुबाई तुकाराम गिरी, गोपीचंद रावण गायकवाड, रेखा रवींद्र भील, भील देवसिंग सीताराम भील, भील मान्य पंचायत समिती सदस्य प्रमोद भदाने, कैलास भदाने, विजय पाटील, छोटू माळी, दिलीप पाटील, राजेंद्र भदाने, सोसायटी चेअरमन प्रवीण पाटील, दत्तू माळी, प्रवीण पाटील, बंडू पाटील, संदीप पाटील, रामकृष्ण पाटील यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जे सरपंच पद मिळालेलं आहे, आमचे ग्रामपंचायत सर्व सदस्य त्यांनी सहकार्य सहकार्य केल्याबद्दल, जी चार वर्ष समा गावाची कामं केलेले आहेत सरपंच, उपसरपंच, त्याचप्रमाणे मी पण करण्याचा प्रयत्न करेल. विश्वासात घेऊन त्यांच्या सहकार्याने मी पण सर्व कामं करण्याचा प्रयत्न करेल.
ग्रामपंचायतीचं वैशिष्ट्य म्हणजे आम्ही सरपंच
प्रियांका वेगवेगळे पॅनल जरी असले तरी सगळे सदस्य खेळीमेळीने पूर्ण पाच वर्ष राहत असतो. फक्त जो निवडणुकीचा कालावधी होता ग्रामपंचायतीचा त्याच वेळेस फक्त लांब राहतो, पण त्याच संध्याकाळी आम्ही सर्व एकत्र येत असतो आणि एकमेकांना सहकार्य करण्याचा प्रयत्न करत असतो. आज तसंच दिसून आलं. आम्ही जरी विरुद्ध पॅनलला होतो, परंतु जे सत्ताधारी पॅनल होतं त्या सगळ्यांनी आम्हाला मनापासून खूप सहकार्य केलेले आहे, म्हणून त्यांना धन्यवाद दिलं ते कमीच पडणार, पण मी त्यांच्या ऋणात राहू इच्छितो. आणि या सविताताई आणि अनिता यांनी त्यांच्या काला कार्यकाळात जी विकासाची कामं केली त्या कामांमुळे त्यांना उत्कृष्ट असा पुरस्कार देखील प्राप्त झालेला आहे त्यांच्या कार्यकाळात. तसंच यापुढील जे विकास कामं असतील ते पण त्याच पद्धतीने सगळ्यांच्या सहकार्याने, सर्व ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच यांच्या सहकार्याने करण्याचा प्रयत्न करणार आहेत आणि तसंच पुरस्कार प्राप्त करण्याचा प्रयत्न करू असं आश्वासन या क्षणी देतो मी.
ओके.